तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
अंबडगाव येथील नामवंत पहिलवान कैलासवासी शंकरराव दातीर यांच्या एकविसाव्या पुण्यस्मरणानिमित्त अंबडगाव येथे पंधरा जानेवारीला विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अंबडगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे सायंकाळी सहा वाजता खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते निधीतून एक्केचाळीस लाख रुपये निधीच्या मंदिर विकास कामाचा प्रारंभ करण्यात येणार आहे. सायंकाळी सात वाजता महेश महाराज वाघमारे यांचे कीर्तन होणार आहे. तर रात्री नऊ वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन खंडेराव दातीर, बंडोपंत दातीर, साहेबराव दातीर, पांडुरंग दातीर, उत्तम दातीर यांनी केले आहे. यावेळी माजी नगरसेवक शिवाजी चुंबले, दीपक दातीर, राकेश दोंदे, प्रतिभा पवार, तानाजी फडोळ, मोहन मोरे, शरद फडोळ, अरुण दातीर, सोमनाथ बोराडे, रामदास दातीर, अंबड गावातील ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते.
कैलासवासी शंकरराव दातीर पैलवान यांचं एक काळचं खूप मोठं नाव कुस्तीमध्ये होतं आणि त्याच्याच लौकिकतेमुळं आज आपलं गाव देखील या ठिकाणी ओळखलं जातं आणि म्हणून माणसाचं कर्तृत्व हे सातत्यानं ओळखलं जात असतं आणि त्यांच्या कर्तृत्वामुळं निश्चित आज त्यांचं एकविसावे पूर्ण स्मरण आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी कीर्तन देखील ठेवण्यात आलेले आहे. आज आपण त्याच निमित्तानं ज्यावेळेस सर्वच आपलं शिष्टमंडळ आलं आणि त्यांनी सांगितलं की आपल्या गावामध्ये त्याच निमित्तानं आपण भूमिपूजन सोहळा करू आणि मंदिराचं काम त्या ठिकाणी सुरू करू. आज त्याचे भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि त्यासाठी जवळजवळ आपण पन्नास लाख रुपये नगर विकास माध्यम खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर केलेले आहे. त्यापैकी जी एस टी वगैरे जाऊन काहीतरी एक्केचाळीस लाख रुपये या कामासाठी या ठिकाणी मिळणार आहे. मला असं वाटतं का आपलं हनुमान मंदिर हे तर आपलं ग्रामदैवत असतं आणि कुठलंही शुभ कार्य आणि कुठलंही कार्य हे आपलं ग्रामदैवताच्या माध्यमातूनच पुढं जात असतं आणि म्हणून आपण सर्वच जण जरी आज पण आज शहरात राहतो, परंतु आज आपल्या जेवढे पण शहरालगतचे बावीस खेडे आजही आपली संस्कृती आपण विसरलेलो नाही आणि म्हणून आपण रोज सकाळी कोणी जरी कुठं जरी असलं, किती कामात जरी असलं तरी सकाळी या मंदिरामध्ये दर्शन घेऊनच आपण बरीचशी कामांची सुरुवात त्या ठिकाणी करत असतो आणि म्हणून आपल्याला आपल्या गावचं मंदिराची एक अधिक श्रद्धा आपल्या सर्वांनाच त्या ठिकाणी असते आणि म्हणून हे मंदिर व्हावं अशा अनेक दिवसांपासून सगळ्यांची संकल्पना होती. त्यासाठी माझ्या मते लोकवर्गणी देखील या ठिकाणी गोळा केली होती आणि त्याच नेमक्या माध्यमातून या ठिकाणी आज आपल्याला पन्नास लाख रुपयाचा सभामंडप नगर विकासाच्या माध्यमातून मिळतोय. पुन्हा आपलं शिष्टमंडळ आता काही दिवसापूर्वी आलं आणि त्यांनी सांगितलं का ते पण कमी पडते आहे, आता वरती आम्हाला स्लॅब टाकून द्या. <laughs> पण तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो का निश्चित आपल्याला जेवढं माझ्याकडून होईल तर मी कमी पडू देणार नाही, ही ग्वाही देखील या निमित्ताने या ठिकाणी देतो. स्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण कीर्तन करतोय आणि कीर्तनाच्या माध्यमातून निश्चित आपली धार्मिक संस्कृती या ठिकाणी टिकत असते. आपण देखील या ठिकाणी सांगायला आनंद होतो गणेश महाराज का आपल्या संत निवृत्तीनाथ मंदिर जे आहे आपलं त्र्यंबकेश्वरचं, त्याच्यासाठी देखील आपण पंधरा कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर केले आणि त्याचं देखील जीर्णोद्धाराचं काम या ठिकाणी अतिशय जोमानं त्या ठिकाणी सुरू आहे.
आपल्याला मंदिराच्या बाबतीत काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. खरं तर आप्पा हा जो उद्घाटनाचा प्रसंग आला हा लेट आला. आपण मागच्याच वर्षी माझ्या माहितीप्रमाणे, बरोबर ना दादा, साधारणतः तुकाराम मुंडे दोन हजार एकवीसला या ठिकाणी कमिशनर होते, त्या ठिकाणी आपण आम्हाला त्या ठिकाणी निधी दिला, ती वर्क ऑर्डर स्टेजपर्यंत.
जबाबदारी न्याय हक्काची.